भारतीय जनता पक्ष सर्वसामान्याचा पक्ष असून ॲटोवाला महाराष्ट्राचा अध्यक्ष होऊ शकतो, मंत्री होऊ शकतो. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानात लोकशाही पालन करणारा पक्ष असल्यामुळे संघटनेसाठी, समाजासाठी, राष्ट्रासाठी काम करणारे चंद्रशेखर बावनकुळे सारखे लोकनेते भाजपाने निर्माण केल्याचे प्रतिपादन भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी केले. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून राजराजेश्वर मंदिर परिसरात विविध कार्यक्रम, अभिषेक, पूजा अर्चना कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महानगर अध्यक्ष जयंत म्हसने हे होते, तर यावेळी विजय अग्रवाल, किशोर पाटील, कार्यक्रमाचे आयोजक दिलीप नायसे, ॲडव्होकेट देवाशिष काकड, संजय गोटफोडे, मंगेश वानखडे, रामदास हरणे, प्रकाश दोगलिया, पप्पू वानखडे, वसंत सोनटक्के, लखन शर्मा, हेमंत शर्मा, मंदिराचे विश्वस्त गजानन धोके, अभ्यंकर निलेश निन्नोरे, संतोष पांडे, संदीप गावंडे, माधव मानकर, करण शाहू, रवी दुतोंडे, संजय जिरापुरे, वैशाली शेळके, रमण पाटील, वसंता मानकर आदी प्रामुख्याने उपस्थित होते.